लंका दहन करोनी अखया मारिता, मारिता जंबू माही, म्हणून भुवनी त्राहिला, आनंदाची गुढी घेऊन आला.
तुम उपकार सुग्रीव कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. तुमरे मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघ गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लहे तुम्हारी शरणा.
जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा. वामे भेदिनी सुनियुक्ता धनधान्य पशुवृद्धि पुत्रपौत्र समग्रही पावते रूप विद्यादि.
वक्रतुंड त्रिनयना सहस्रनामाचा वटवाये सजना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवरवंदन. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान.
11 कोटी लोकांपर्यंत जावं असं म्हटलं होतं, पण त्याचा हा आकडा 15 कोटी लोकांपर्यंत साधारण आपण घरोघर गेलो आणि आपल्याकडे इथे पिंपरी चिंचवडमध्ये 6 लाख कुटुंबांपर्यंत जायचं असं ठरवलं होतं. जवळजवळ 7 लाख कुटुंबांपर्यंत आपण पोहोचलो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 53 लाख कुटुंबांपर्यंत पोहोचलो, म्हणजे 2.5 कोटी जनतेपर्यंत पोहोचलो. असं सगळं एकूण अभियान जे आता झालंय त्याची परिणिती ती आता आपलं प्रत्यक्ष ही राम मंदिराची प्रतिष्ठापना झाली, रामललाची प्रतिष्ठापना झाली, त्याच्यातून पाहतोय आपण सगळ्या गोष्टी. म्हणून एकूण ते सगळं या अभियानाची फलनिष्पत्ती झाली आहे. राम मंदिर आता पुढच्या 2 वर्षामध्ये पूर्ण होईल सगळ्या गोष्टी. आपण सगळ्यांनी आपल्या सोयीप्रमाणे प्रत्यक्ष राम मंदिराचं दर्शन घ्यायला सगळ्यांनी जावं अशी सगळ्यांना अपेक्षा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
थोडं पुढे या.
सापडली बाबा.
तिकडच होती ना?
इथं तुमच्याच.
अहो, इकडे पलीकडे.
मध्ये शिरते तो.
अर्धे नंबर लागले तर सगळे विचार करा. ते किती? चला या.